सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत सौ मीनाक्षी देशमुख लिखित एक अपराजित योद्धा बाजीराव पेशवे पहिले. आज यातलं सातवं पुष्प वाचते. निजामाच्या स्वारीमुळे शाहूराजांचा खि खजिना रिता झाला. राज्याचा व्याप चालवण्यासाठी पैशाची उभारणी करणं आवश्यक होतं. त्यासाठी राजांनी बाजीरावांना कर्नाटक मोहिमेवर जाण्याची आज्ञा केली. नोव्हेंबर सतराशे सव्वीस ते एप्रिल सतराशे सत्तावीसमध्ये झालेल्या या स्वाऱ्यांनंतर झालेली पालखेडची लढाई विख्यात आहे. पहिली मोहीम संपत नाही तो स्वतः निजामानं कर्नाटकात आखणीपर्यंत जाऊन तिथून कर्नाटकच्या अंतर्भागात फौजा पाठवून धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. ते पाहून शाहूराजांनी लगेच दुसऱ्या मोहिमेची कारवाई केली. ते पाहून निजाम चाल खेळला. त्यानं चंद्रसेन जाधवाला हाताशी धरून मराठ्यांमध्ये असंतुष्ट असलेल्या सरदार कान्होजी भोसले, सरलष्कर सुलतानजी निंबाळकर यांना फितवण्याचा प्रयत्न केला. यावेळी बाजीराव शिर श्रीरंगपट्टणपर्यंत खंडण्या वसूल करण्यात गुंतले होते. त्यातच पाणी टंचाई, साथीचे रोग यात मराठे सैनिक मृत्युमुखी पडले. शिवाय निजामाच्या हालचालींमुळे ही मोहीम अर्धवटच टाकावी लागली. निजामाच्या घरभेदीपणाच्या उपद्व्यापाचे पर्यवसान पालखेडच्या लढाईत झालं. या लढाईत निजामाने दणकून मार खाल्ला. शेवटी मुंगी शेवगावचा सतरा कलमांचा तह झाला. या पालखेडच्या लढाईमुळे बाजीरावांचं नाव जागतिक युद्ध इतिहासात चांगलंच झळकलं. बाजीरावांना पेशवाई मिळाल्यानंतर पहिली पाच वर्ष विशेष घडामोडीत गेली. त्यामुळे त्यांची कर्तबगारी लोकांसमोर येऊ शकली नाही. पण त्यांची स्वामीनिष्ठा वाखाणण्याजोगी होती. बाजीराव वयाने लहान असल्यामुळे मुत्सद्यांमध्ये त्यांना अननुभवी मानलं जात असे. त्यामुळे त्यांना आपलं म्हणणं पटवून देण्यात त्यांचा फार वेळ खर्च होत असे. शिवाजी महाराजांचं गनिमी काव्याचं युद्धतंत्र खुल्या मैदानात लढताना यशस्वीपणे उपयोग उपयोगात आणणारे हे पहिले बाजीरावच होते. असं खुल्या मैदानातील शु युद्ध शिवरायांनी देखील गनिमी काव्यानं यशस्वी करून दाखवलं होतंच. तोच धडा बाजीरावांनी देखील प्रत्यक्षात उतरवून दाखवला. आपलं राज्य सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीनं मोंगलांचा दक्षिणेतून जाणारा मार्ग मावळ्यातून आहे. मावळा काबीज केल्यास त्याला अटकाव होईल या दृष्टीनं मोहीम आखण्याचा बाजीरावांचा बेत होता. पण समोरचा शत्रू सामान्य नाही, त्यासाठी तेवढंच सैन्यबळ आवश्यक होतं.
शाहूराजांना निजामाच्या कारवाया कळत नव्हत्या असं नाही, पण लढाईपेक्षा आपलं कार्य सलोख्यानं व्हावं अशी त्यांची प्रवृत्ती होती. त्यांच्या याच प्रवृत्तीचा फायदा निजामानं घेऊन प्रत्यक्ष शाहूराजांनाच नामशेष करण्याचा घाट घातला. तेव्हा मात्र राजांना आपलं धोरण सोडावं लागलं. मात्र राजांना जरी ते सोडावं लागलं असलं आपलं धोरण, तरी देखील बाजीरावांचं दुस्वास करणारे सरलष्कर सुलतानजी निंबाळकर, कान्होजी भोसले, सेनासाहेब सुभा या शाहू महाराजांच्या सरदारांना भरपूर लाच देऊन निजामानं आपल्याकडं ओढलंच. त्याचबरोबर राव रंभा निंबाळकर, उदाजी चव्हाण, चंद्रसेन जाधव यांनाही हाताशी धरून कोल्हापूरच्या संभाजीराजांना शाहू विरुद्ध भडकावलं. त्यावेळी चंद्रसेन जाधव निजामाचा हस्तक होता. बाजीराव आणि प्रतिनिधी श्रीपतराव कर्नाटकाच्या मोहिमेवर असताना कोल्हापूरच्या संभाजीराजांना शाहूराजांच्या प्रदेशावर चढाई करण्यास या चंद्रसेन जाधवानं भाग पाडलं होतं. स्वतः निजाम कर्नाटकात आखणीपर्यंत खोलवर गेला होता. तेव्हा शाहूराजांनी बाजीरावांना परत बोलावलं. निजामानं चौथाई सरदेशमुखी वसूल करण्यास मराठ्यांना विरोध केला. इतकंच नव्हे तर खरा राजा कोण असा प्रश्न उपस्थित करून शाहूराजे आणि संभाजीराजांना हैदराबादला बोलावलं. तिथे स्वतः आपण कोणाचा अधिकार खरा हे ठरवू असं म्हणत. प्रतिनिधी श्रीपाद श्रीपतरावांनी निजामाचा प्रस्ताव मान्य करण्याचा सल्ला शाहूराजांना दिला, परंतु बाजीरावांनी विरोध केला. त्यांनी शाहूराजांना पटवून दिलं की निजामाचा हेतू मराठ्यांना नेस्तनाबूत करण्याचा आहे. आपण त्याचा नाश केला नाही तर तो आपला नाश केल्याशिवाय राहणार नाही. युद्धाखेरीज दुसरा पर्याय नाही हे राजांना पटलं. कोल्हापूरच्या संभाजींना आपल्याकडे वळवून मराठ्यांमध्ये यादवी माजवण्याचा घाट घातला होता, पण त्याने बाजीरावांना ओळखलं नव्हतं. हा पोरसौदा तरुण आपल्याला काय टक्कर देणार? शाहूराजांचा निकाल लागल्यानंतर संभाजीचा निकाल लावणं त्याला शक्य अशक्य नव्हतं. बादशहाला तीन वेळा विजय मिळवून देऊन तो त्या काळी सर्वश्रेष्ठ सेनानी ठरला होता. त्याच्याजवळ अफाट सैन्यबळ, शस्त्र, तोफखाना मोठ्या संख्येनं होता. त्यामुळे बाजीरावांना हरवणं हरवणं हा त्याला त्याच्या हातचा मळ वाटत होता. बाजीरावांचं चापल्य, चपळाई, हुलकावण्या आणि शत्रूचा शक्तिपात करण्याच्या तंत्राने ते तरबेज होते. त्यांच्या या वेगळ्या तंत्राशी निजामाला लढा द्यायचा होता.
दुसऱ्या महायुद्धातील इंग्रजांचे महान सेनानी फील्ड मार्शल मॉन्टेगोमेरी यांनी आपल्या अ हिस्ट्री ऑफ वेलफेअर या ग्रंथात पालखेडच्या लढाईबद्दल लिहिलं आहे की पालखेडच्या लढाईत बाजीरावांनी आपल्या नेतृत्व गुणाने निजामाचा सपशेल पराभव करून त्याच्यावर मात केली. ही लढाई म्हणजे स्ट्रॅटेजिक आणि प्रॅक्टिकल मोबिलिटीचा मास्टरपीस होय. तर मंडळी, आता याचा पुढचा भाग आपण उद्या वाचूया. तोपर्यंत बाय बाय.